रामकृष्ण हरी मंडळी, तर बघा आमचं काय काम चालू आहे आज. तर आज आहे कोथिंबीर उपटायला चालू. तर एवढी झाली बरं का सगळी आणि थोडी राहिली आता कोथिंबीर. तर जरा माझी पण तब्येत थोडी बरी झाली म्हणून आले थोडं आता रानामध्ये. आणि घरी बसून बसून बी कसं एवढं बोरिंग होतंय ना. आणि डॉक्टरनं सांगितले जास्त आराम करायचा नाही लय. म्हणजे काय होतं, सारखं माणूस दुखण्यातच पडून राहिल्यासारखं जास्तच आजार वाढतो. त्यामुळे माणसानं खाऊन पिऊन इकडं तिकडं चौकड फिरून हिंडून असं मजेत राहावं. आपलं दुखत आहे ना, आपली तब्येत बरी नाही म्हणून नुसतं झोपून राहायचं नाही हातरुणात. जास्तच माणसाच्या जवळ आजार येतो. आता माझं पण मला उन्हात आहे का ना, आलं का ना असं डोळ्यांना जास्त बघायला येत नाही म्हणून उन्हात जास्त नाही येत. तरी पण आपलं थोड्या वेळ सकाळ सकाळ कोथिंबीर उपटायला आलं, कारण बाजारला पण न्यायची कोथिंबीर. आणि एकतर पावसानं एवढं आम्हाला नुकसान केलं नाही ह्या कोथिंबीरीचं, नाही तर एवढा भाव राहिला असता का तर आमचा सगळा दवाखाना ह्या कोथिंबीरीवर राज्यात फिटला असता बघा. कारण दवाखान्यात खूप पैसे पण गेला. आणि शेतकऱ्याला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कुणी कुणी साथ देणारं कुणी नसतं असं की आता हे कोथिंबीर तर आली असती तर ह्याचा दहा पाच रुपये भरपूर झाला असतं. तर पावसानं नेमकं आम्ही दवाखान्यात त्याच्यात असताना राड्यात एवढा कंटिन्यू आठ दिवस पाऊस होता की सगळी कोथिंबीर अशी नासून गेली. तरी आम्ही त्यातली नीटनेटकी क- काढून काढून विकली. आणि एकतर पुन्हा मार्केट घसरले, ह्याला मार्केटच नाही. त्याच्यामुळं भाव नसल्यामुळं तरी बी थोडी थोडी काढली बघा इथं सगळी कशी जळून गेली आणि अशी उपटली का ह्या का काय झालं ह्याचं सगळं बघा. कसं शेतकऱ्यांना करावं आणि काय पिकवावं आणि कसं जगावं नाही का. हे बघा किती पन्नास किलो कोथिंबीर पेरली होती, ह्याचं काय होऊन बसले. असं शेतकऱ्याचं देव पण परीक्षा घेतो आणि त्यातली त्यात पुन्हा लोक सुद्धा घेतात. एवढी कोथिंबीर आता हे अशी का चांगली चांगली बघून आम्ही ह्याचं खालचं असं काढून चांगली कोथिंबीर विकायला नेली तर भाव कमी. काय म्हणतात थोडी निबरच दिसती, ह्याला फुलंच आल्यात. अहो पण फुलं आली म्हणजे काय झालं, पण कोथिंबीर तर चांगली. वास तर घेतला तर नुसता धन्यासारखा गावरान वास येतो ह्याचा. पण आपल्याला वाटतंय पण लोकांना तसं वाटत नाही. आणि पुन्हा मग चार आणि पाच रुपयाला पेंडी असं मार्केट चाललंय. लय शेतकऱ्याचं कोणतं करायला जावं आणि ते साधन असं तर कधीच होत नाही. काही ना काहीतरी आडवंच येतं. पाऊस नसला तर जळून बसते, पाऊस जास्त झाला तर नासून बसते. पण पाऊस थोडा कमी आला असता आणि त्यातून राहिली असती कोथिंबीर तर भाव नसला तरी परवडते. आता काही सगळी वायालाच इकडून गेली, हे सोडूनच दिले आता हे उपटायचं. इकडं पलीकडे बघा, हे कुळवच चालू आहे लगेच कुळवायला. तेवढं कुळवून लगेच अं, काहीतरी ज्वारी काहीतरी पेरायची म्हणलं होतं, ह्यात कांदा पेरायचे, पण कांदा नग म्हणायलेत आणि काय होतंय काय नाही, त्यामुळे कांदा पण नाही पेरायचा. त्यासाठी ही कोथिंबीर आता काढायला चालू आहे. आणि लय झालं बघा, पाच आणि सहा रुपयालाच पेंडी चालली फक्त. तर असलं मार्केट आहे नुसतं शेतकऱ्याचं म्हणजे हाल ना हाल सांगूच नका. गेल्या वेळेस शेपा आणि कोथिंबीर होती ते तरी बरी झाली होती.
आज सुट्टी पोस्टात टाकली जर.
आणि आता तर काय कोथिंबीर एवढी मोठी सगळ्या रानात पेरली आणि खालच्या रानात शेपा पेरल्या त्या शेपा तर नुसत्या टुच टुच शेवडालेच आल्या त्या शेपा. त्यासाठी आहे का ना शेतकरी म्हटलं का ना तरी पण इतकं काही काही होतं तरी पण शेतकरी घाबरत नाही.
तसलं आहे तसलं दोनशे बारीक.
स्पष्ट आपण घरीच असतो.
जाऊ द्या म्हणता, असू द्या, कमी जास्त होतं आणि दुसऱ्यांदा पेरायचं, ती गेलं की आणि दुसऱ्यांदा पेरायचं.
रविवार आहे किती आकडे वाढ.
त्याचा विचार करायचा नाही, फक्त पाण्याचा विचार करायचा नाही, काय नाही. फक्त कोथिंबीर असली ताजी चांगली पाहिजे. थोडा भाव असला ना तरी मग जास्त काय वाटत पण नाही.
त्या ओळखीत नाही.
आता बघा पोतं भरले. सकाळपासून आम्ही सगळेच घरची माणसं उपटत होतो, लेकरायला बघत बघत पण आणि तितक्यातून बी हे करायला आता चालू आहे. तर इकडे बघा पोतं भरून ठेवलंय. हे सगळे आता कामं झालेत म्हणून सगळेजण बसले ते. हे बघा आमची बहीण पण आली, भेटायला आली मला. आणि आणि इकडे ही पोतं असं भरल्या, तर ही बाजारात न्यायचंय पोतं. सकाळी दोन नेऊन टाकलेत घरी, भिजवून ठेवली, पाण्यातून काढून पेंड्या धुवून ठेवायच्या. इतकी चांगली मस्त स्वच्छ भाजी करायची, कारण सुकून म्हणून बाजारात नेऊस तर पाण्याची बकेट असते बघा, इथंच आहे पाण्याची बकेट पण. हो का, लगेच धुवायची, पोत्यात भरून ठेवायची, त्याच्यावर पाणी मारायचं. इतकी सोय आहे त्या भाजीची. चला आता आता झालंय थोडं ऊन, आता झाली पण उपटायची. एवढं पोतं एक झालं. आता गाडी तिथं उभा केली, लगेच घेऊन जाणार आहे इथं. तर त्यासाठी आता ही असली कोथिंबीर, आता ही थोडा ही कोपरा राहिलाय, ते फक्त हे करायचं ह्याच्यातलं. चांगली चांगली घ्यायची आणि बाकीचे सगळे सोडून द्यायची, कोळपून टाकायला, कोळ कोळ हे करायला, कुळवाय चालूच आहे. हे पलीकडचा पट्टा असा कुळविलाय. तर बघा मंडळी, आमची अशी आली कोथिंबीर बघा.